काय वाटतं चिरंजीव, गुहा भेटणार आपल्याला?
शोधायचीच आहे आपण.
किती खडतर प्रवास आहे. शेवटी शोधून शोधून आम्हाला काय गुहा भेटली नाही.
या साईडला.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण चाललोय सावर्डे गावापासून अवघ्या 7 किलोमीटरवर असणाऱ्या Manikdurg किल्ल्यावर. मांडकीमध्ये हा किल्ला आहे आणि किल्ला म्हणण्यापेक्षा हा किल्ल्याचा छोटा अंश म्हणजे गडी ज्याला आपण म्हणतो, तर ती गडी आहे. आणि आज आपण पाहायला चाललोय. सगळं मित्र परिवार आहे, चिरंजीव आहे, दीपक दादा आहे आणि चिराग सुद्धा आहे. तर अशा तऱ्हेने आपण चाललोय. बघूया आता पुढचा प्रवास कसा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये याची डिटेल माहिती देखील तुम्हाला मी दिली, ती देखील तुम्ही बघू शकताय. तर चला हा प्रवास सुरू करूया.
मी बोलतोय नंतर
मामा, किल्ला किती लांब आहे इथून?
किल्ला
हा
इथून सामने आहे जवळ.
मित्रांनो, ही पायवाट गेली इथून आणि ते मामा आपल्याला भेटलेले, त्यांच्या सांगण्यानुसार ही पायवाट जिकडे तुम्हाला घेऊन जाईल तिथे तुम्हाला किल्ला दिसेल पुढे जाऊन. आणि बघूया आता जाऊ किल्ल्यावर काय अवशेष आहेत किंवा किल्ल्यावर काय बघण्यासारख्या गोष्टी आहेत, तर त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. सगळे पायवाटेच्या आधारे जात आहेत पुढे. थोडा थकवा जाणवतोय कारण बरेच दिवसांना असा गड फिरायला चाललोय.
परत तिथून आलो काय आपण त्याच रस्त्याला?
बघताय अशा झाडीतून वाट काढून चाललोय आम्ही. मित्रांनो, किती खडतर प्रवास आहे अशा तऱ्हेने. मंडळी, खूप दिवसांचे ट्रेक केले त्यामुळं दम लागणं साहजिक आहे. आणि हा किल्ला तसा थोडा आहे चढायला, फक्त आम्ही नॉनस्टॉप चढत आलो. आता जवळपास किल्ला 5 मिनिटाच्या अंतरावर राहिलाय आणि दम लागलाय. <laughs> चिरंजीवला तुम्ही बघू शकताय, भाई एका शब्दावर तयार होऊन तो आलाय. फक्त एक कॉल, तू येतोस का भाई, तयार झालाय आणि आज आपल्या सोबत आहे. बघूया आता गडावर काय काय आहे बघण्यासारखं, कारण ते मामा तर म्हटलेत की गडावर खूप काही चांगलं बघण्यासारखं आहे, मंदिर पण आहे आणि वरून दिसणारा नजारा आणि थोडेफार अवशेष पण आहेत, ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि एकंदरीत छान वाटते बरेच दिवसानंतर. हेच मोटिवेशन बस असतं, कारण महाराजांच्या गड किल्ल्यावर आल्यावर जे गड किल्ला चढताना जे इन्स्पिरेशन भेटतं ना ते खतरनाक असतो. तर बघूया आता किल्ला फिरूया काय होते, व्हिडिओमध्ये बनून राहा. रस्ता बघताय मंडळी, किती मस्त रस्ता आहे, सुंदर असा रस्ता चालताना, खाली पण नजारा छान आहे.
आता जवळच किल्ला आहे, अजून थोडंच चालायला आहे, बघूया. समोरच बघताय तुम्ही, तिथं मंदिर लागलंय आपल्याला. म्हणजे ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो की कधी मंदिर लागणार, कधी मंदिर लागणार. हे काही इथं पाण्याचं टाकं पण आहे थोडंसं. म्हणजे ज्याची आपण बराच वेळ आतुरतेने वाट बघत होतो की मंदिर कधी येणार, कारण किल्ल्यावरचे मंदिर ही मोठी वास्तू आहे आणि त्याची बराच वेळ आपण वाट बघत होतो. समोरच मंदिर आहे. भगवा फडकतोय वरती. मंदिर आहे.
खास Manikdurg हा किल्ला चढण्यासाठी आले. कसला दिसला झेंडा रोहित, दिसला नाही रोहितला.
हो, झेंडा दिसला की खुश झालो आपण.
खुश झालो म्हणून पोहोचलो आम्ही.
खूप मस्त परिसर आहे मंडळी. आई सुकाई देवीचं हे मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे.
रस्ता कुठला आहे नेमका माहित नाही. आणि खाली नदी आहे मस्त.
तो धरण आहे ना खाली, कुठल्या गावाचं काय माहिती,
लोकेशन वरून
खाली धरण आहे. हा, इथून मंडळी बाईक साठी पण रोड आहे, पण मला माहित नाही कुठून रोड आहे, कुठून येतोय. हा, दुसऱ्या गावातून कुठल्या तरी तो रोड आहे. नजारा बघताय कसला जबरदस्त नजारा आहे. सकाळी आलो त्यामुळे अजून छान दिसते. अजून थोडं लवकर आलो असतो तर सूर्योदय पण इथंच पाहायला भेटला असता आपल्याला. तर मंडळी देवीचं दर्शन तर झालेलं आहे आणि त्या युट्यूबला वगैरे व्हिडिओ बघून किंवा माहिती घेऊन थोडेफार आलो होतो. तर जवळपास कुठेतरी खोदलेली गुहा आहे, शिवपिंड आहे, तर या गोष्टी आम्ही इथं शोधण्याचा प्रयत्न करतोय. त्या व्हिडिओ बघितला आम्ही, पण म्हणजे लोकेशन समजत नाही नक्की कुठे आहे. तर आजूबाजूला बघतोय नक्की कुठे आहे आणि जर ते अवशेष आम्हाला पाहायला भेटले ना तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. शेवटी शोधून शोधून आम्हाला काय गुहा भेटली नाही आणि शिवपिंड पण भेटली नाही. तरी चिरंजीवच्या नात्यातले कोणतरी आहेत ताई, त्या सांगतायत त्याला की नक्की लोकेशन कुठे आहे, तर त्या लोकेशनला आम्ही फॉलो करतोय. बघूया आता, सगळी फौज फाटा आमचा तिकडे वळालाय. बघूया, चिरंजीवला फॉलो करत करत आता गुहा बघायला सगळी वाटचाल चालू झालेली आहे.
कारण की इम्पॉर्टन्स तर
हा बघ उजव्या या साईडला
काय वाटतं चिरंजीव, गुहा भेटणार आपल्याला?
शोधायचीच आहे आपण.
शोधायची आहे मंडळी, बघूया आता. या रोडने आम्ही आलो होतो, आता थोडं मागे येऊन दुसऱ्या बाजूने पुढे चाललोय.
असावी इथे.
भेटली ना?
हा, आली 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 आली. बघ समोर
अशा तऱ्हेने गुहा भेटलेली आहे मंडळी, बघा.
गोवा भेटली फायनली.
मंडळी गुहा बघू शकता समोर.
समोर भगवा दिसला म्हणजे
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बघू शकताय झेंडा लागलाय, दगडात कोरलेली
फायनली.
शिवपिंड,
हे बघ सुंदर शिवपिंड आपल्याला बघायला
शिवपिंड, ही शिवपिंड आम्हाला सगळे सांगत होते शिवपिंड लागेल, ही शिवपिंड.
त्या ठिकाणी गुहा आहे.
ब्लॉग
इथं शिवपिंड, तिथे एक छोटं लेणी टाईप गुहा टाईपच आहे, वरती झेंडा लागलाय. आपण त्या रोडने आलो. इथून परत अजून तुम्हाला पुढे चालत जायचं आहे आणि पुढे तुम्हाला अजून एक गुहा दिसेल. हे बघा या ठिकाणीच आहे, म्हणजे ते तिथं आहे आणि हे इथं लागूनच आहे.
छान असं कोरलंय तिथे.
थोडं पुढे जाऊया आपण.
चला बघूया. ते आहे ना तिथे
या गुहेचं आकर्षण आहे.
दिसतंय कुठे ते?
ही गुहा आहे मित्रांनो,
ह्याला काय म्हणता येईल?
याला भारवाघ म्हणतात, भारवाघ.
बार वाघ.
या ठिकाणी भारवाघ आहे,
कुठे दिसतंय रे?
ते बघ बाहेर वरती बघ, हे बघ हे बघ.
माणसाचीच प्रतिकृती आहे
अच्छा, हे बघ,
हा,
ती. दोन आहेत,
दोन आहेत.
दोन ठिकाणी आहेत. हे
इकडे पण आहे आणि तिकडे पण आहे.
म्हणजे त्याने
मध्ये पण काहीतरी आहे, पण ते मध्ये पण आहे काहीतरी.
हो,
पूर्ण असं म्हणजे हनुमानच आहे रे ते, असं वाटतंय.
असंच वाटतंय काहीतरी.
हा,
ते पूर्ण या डोंगराचा बार घेतल्यासारखं आहे ते सगळं.
म्हणजे बघ ना तिथे. हा,
अशा तऱ्हेने आपण गुहा तर बघितलेली आहे आणि शिवपिंड पण बघितलेली, दर्शन घेतलेलं. आणि अशा तऱ्हेने आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. बघूया परतीचा प्रवास देखील तुम्हाला थोडक्यात दाखवतो कशा पद्धतीचा परतीचा प्रवास आहे. आणि हा किल्ला तसा चढायला जास्त कठीण नाही आहे, साधा आहे आणि थोडा तुम्ही जर आरामात आलात तरी चालते. आणि लहान मुलांसाठी पण ट्रेकिंगसाठी हा उत्तम पर्याय आहे आणि अगदी जवळच आहे, सावर्ड्याच्या जवळ आहे, असुर्डे इथून जवळ आहे, त्यामुळं खूप छान आहे. आणि तुम्ही देखील तुमच्या मित्रपरिवारासोबत या किल्ल्यावर येऊ शकता आणि बघण्यासारखी खूप ठिकाणी आहेत. मंदिराच्या इथून पुढे चालत आल्यावर आपल्याला या गुहा आणि शिवपिंड बघायला मिळते, मंदिर सुकाईदेवीचं बघायला मिळते आणि त्यानंतर इथून दिसणारा खालचा निसर्गरम्य परिसर खूप बघण्यासारखा आहे. तर एकदा तरी या किल्ल्याला नक्की भेट द्या. आता आपण चाललो परतीच्या प्रवासाला. <laughs> मंडळी इथून एक डॅम दिसतोय, आता खाली ते कुठलं डॅम आहे मला पण माहित नाही, असुर्डेचं असू शकतंय. आणि हा इथं किल्ला आणि तिथे दिसणारा तो डॅम आहे.
आता आपण खाली आलोय आणि खाली येताच आपल्याला पोरं साफसफाई करताना दिसतात. आता मला पण माहित नाही का साफसफाई करतात किंवा काय. आणि ते पण इथं चोंड्यात. हे पोरांनो काय म्हणजे काय कोण सांगेल काय कशासाठी साफसफाई चालू आहे? वनभोजन आहे उद्या. कुठल्या शाळेचा? होय काय? मग आता एवढी शाळेतली सगळी पोरं इथे येणार आणि तुम्हाला नेमली नाही की साफसफाई वगैरे करायला. शाळा कुठे आहे? इथं मध्ये येताना दिसते ती. Okay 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 okay. मंडळी बघा, आता उद्या यांचं वनभोजन आहे आणि वनभोजन म्हणजे इथं ते जेवण वगैरे करणार, खेळणार किंवा सगळे एकत्र येणार, मजा असते जाम. तर त्यासाठी ते साफसफाई करतायत. म्हणजे आज साफसफाई करून उद्या ते इथं वनभोजनला येणार. लय भारी आहे. तीच तर मजा आहे शाळेतली, बघू शकताय तुम्ही. चला आता आपण खाली आलोय. आता परतीचा प्रवास झालाय आपला. तर व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा किंवा माणिकदुर्गावर मी पहिल्यांदा चाललो, तुम्हाला याबद्दल अजून काय माहिती असेल तरी कमेंटमध्ये सांगा. जे अवशेष किल्ल्यावर दिसले ते या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी रोहित खापरेला फॉलो करायला अजिबात विसरू नका. जय शिवराय.